पुरोगमी संघर्ष परिषदेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन लोकशाही रणाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ हे मातंग समाजाच्या आर्थिक व विकास औद्योगिक विकास करण्यासाठी असून अनेक वर्ष सदर कर्जदारास शासकीय व सातबारा उतारा कर्जदारासमनकीची अट असून ती रद्द करण्यासाठी पुरोगामी संघर्ष परिषद लढा देत असून सदर इतर मागण्यांसाठी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने सातारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले सदर निवेदनात या मागण्यांच्या बरोबर महामंडळाकडे कर्ज प्रस्ताव आल्यानंतर तो पंधरा दिवसात मार्गी लावावा थेट कर्ज मर्यादा वाढवून ती पंचवीस लाखापर्यंत करावी दहा लाखा बिनव्याजे कर्ज मिळावे व सदर कर्जास जामीन अट रद्द करावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत सदर शिष्टमंडळामध्ये राज्य महासचिव कुमारी अर्चना घोरपडे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा कुमारी अश्विनी नवले वरिष्ठ जिल्हाध्यक्ष शंकरराव चव्हाण शहर जिल्हाध्यक्ष हनुमंत माने पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विकासराव सरगडे शहर जिल्हाध्यक्ष रेश्मा वाघवान सातारा शहर अध्यक्ष वैशाली सावंत महिला आघाडीच्या सातारा जिल्हाध्यक्षा वैशाली चव्हाण सातारा तालुका अध्यक्ष श्रीपती भोपाटे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते सदर मागण्या मान्य न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला आहे